Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हत्याराचा धाक दाखवून रिक्षाची तोडफोड, जवाहरनगरमध्ये मध्यरात्री दहशत, 20 जणांविरोधात गुन्हा दाखल. शिवीगाळ केल्याच्या कारणावरून संतप्त जमावाने सोमवारी मध्यरात्री जवाहरनगर परिसरात दहशत माजवली. घरात घुसून धमक्या देत रिक्षाची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 20 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैशाली सुनील जाधव, वय 55, राहणार जवाहरनगर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सोमवारी रात्री अविनाश बाळासो कोरवी, सूरज मारुती माने, अजय कोरवी, सर्व राहणार जवाहरनगर, गणेश आडेकर, राहणार गणेशनगर व इतर अनोळखी 20 जणांनी त्यांच्या घरासमोर गर्दी केली. त्यांनी वैशाली यांचा पुतण्या सुमित जाधव याचे नाव घेऊन शिवीगाळ सुरू केली. यानंतर जमावाने कोरवी गल्लीत राहणाऱ्या रंजना संजय जाधव यांच्या घरात घुसून त्यांच्या मुलाला प्रमोद जाधव याला शिवीगाळ केली. त्याच्या ठिकाणाबाबत विचारणा करत लाकडी माऱ्या व लोखंडी हत्यार दाखवत धमक्या दिल्या. तुझ्या मुलाला काय ते दाखवतो, अशी धमकी देऊन आरोपी तेथून निघून गेले. परंतु जाताना त्यांनी यंत्रमागाच्या लाकडी माऱ्याचा वापर करून परिसरातील मुजावर यांच्या रिक्षाची काच फोडून मोठी तोडफोड केली. या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.